हिंदी साहित्य दीप या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. मित्रांनो, आज एक अशा व्हिडिओवर चर्चा करणार आहात, महाराष्ट्र सहाय्यक प्राध्यापक भरती, मोठी भरती, मोठी शब्दाचा प्रयोग केलेला आहे, कारण का पाच हजार बारा जागा या भरतीमार्फत भरणार आहेत. गव्हर्नमेंटचा जी आर आहे. पहिल्यांदा मी तुम्हाला ते जी आर दाखवतो. गव्हर्नमेंटचा हा जी आर आहे की पाच हजार बारा जागा या जी आर मार्फत यानी की भरण्यात येणार आहेत, असं त्यांनी जी आर काढलेला आहे. उच्च शिक्षण संचालकांच्या आधिपत्यातील मान्यताप्राप्त शासकीय अनुदानित महाविद्यालयीन रिक्त पदे भरणेबाबत हा जी आर आहे. जी आर नंबर आहे. सगळ्या गोष्टी यामध्ये दिलेल्या आहेत. शैक्षणिक राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीस ची अंमलबजावणी शैक्षणिक वर्ष दोन हजार तेवीस चोवीस पासून स्वायत्त महाविद्यालयामध्ये आणि शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीस पासून सार्वजनिक विद्यापीठांशी संलग्नित अन्य महाविद्यालयामध्ये पदवी व पदव्युत्तर पदवी अभ्यासक्रमाकरिता लागू करण्यात आले आहे. सदर शैक्षणिक धोरणाची अंमलबजावणी प्रभावीपणे करण्यासाठी तसेच विद्यापीठ अनुदान आयोगाने पदभरतीबाबत वेग वेगळी दिलेले निर्देश विचारात घेता महाविद्यालयामध्ये सहाय्यक प्राध्यापक सर्व वर्गातील रिक्त पदे भरणे आवश्यक आहे. आता हा जी आर आहे. सगळ्या गोष्टी या जी आर मध्ये बऱ्याच काही गोष्टी दिलेल्या आहेत. मी या सगळ्या जी आरचं विश्लेषण मी वेगळ्या पद्धतीने तुमच्या समोर मांडण्याचा प्रयत्न करत आहे, खूप सोप्या भाषेमध्ये, जे तुम्हाला समजेल. आता हे जी आर आहे, प्राध्यापक भरती विषयी जे कार्यप्रणाली ठरलेली आहे, यानी की प्राध्यापक भरती करायची तर कशी आणि कुठल्या निकषावर करायचं याच्याविषयी बऱ्याच गोष्टी या जी आर मध्ये दिलेल्या आहेत. हे पण जी आर मी तुम्हाला सोप्या भाषेमध्ये वेगळ्या पद्धतीने सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तुम्हाला व्हिडिओ जर आवडला, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, तुमच्या बऱ्याच काही गोष्टी, बरेच काही डाऊट क्लिअर होतील. तुम्हाला व्हिडिओ आवडला तर या नंबरला, या हिंदी साहित्य दीप या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तथा माझा हा कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, काही डाऊट असतील तर या नंबरला फोन करा. पाहूया सहाय्यक प्राध्यापक मोठी भरती दोन हजार सव्वीस. मित्रांनो, तुमच्या शैक्षणिक करिअरसाठी एक अत्यंत आणि महत्त्वाची आनंदाची बातमी म्हणावं लागेल. महाराष्ट्र शासनाने उच्च शिक्षण क्षेत्रात मोठी पदभरती करण्याचा निर्णय घेतला आहे. या अगोदर एक एका व्हिडिओमध्ये मी बऱ्याच काही गोष्टी सांगण्याचा प्रयत्न केला होता की दोन हजार बारा पासून जे शासन निर्णय थकीत होता, खूप काही अशा जागा भरल्या जात नव्हत्या, परंतु आता गव्हर्नमेंट जागा भरत आहे.
पहिले शंभर टक्के जागा भरल्या जात होत्या, परंतु आता चाळीस टक्क्यानं सुद्धा जागा भरल्या जात आहेत. आणि ही मला वाटतं की सर्वात मोठी जागा भरण्याची सध्याची स्थिती आहे, पाच हजार बारा जागा. वेगवेगळ्या विद्यापीठामध्ये जेवढे विद्यापीठ आहेत महाराष्ट्रामधले, त्या सगळ्या विद्यापीठामध्ये बऱ्याच काही जागा खाली आहेत. त्या विद्यापीठातील जागेमध्ये पाच हजार बारा ह्या जागा पण असू शकतात. निर्णय घेतला आहे, त्याच्यामुळे महाराष्ट्र गव्हर्नमेंटने निर्णय घेतला आहे तो खूप छान आहे. एवढं निश्चित आहे हे जागा एमपीएससी द्वारा भरतील का, जसे पहिले संस्था चालकाला अधिकार दिले आहेत तसेच भरतील, हा सर्वात मोठा प्रश्नचिन्ह आहे. माझ्या मताने ह्या जागा ज्या आहेत पैसे देऊन जर जागा भरत असतील तर त्याला काही तथ्य नाहीये. कारण का एवढा अभ्यास करायची, एवढी तयारी करायची आणि एवढे पैसे द्यायचे, हा नियम कुठल्याच गव्हर्नमेंटच्या आणि कुठल्याच ह्याच्यामध्ये बसणार नाहीये. कारण का तेवढे पैसे आपण जमा करणारच नाहीयेत, होणारच नाहीयेत. वास्तविकता तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. त्यासाठी तुम्हाला खूप मोठी ऑपॉर्च्युनिटी आहे की पाच हजार बारा जागा जर विद्यापीठामध्ये असतील तर तुम्ही खूप छान प्रकारे अभ्यास करू शक करू शकता, तयारी करू शकता. जे सेट नेट क्वालिफाईड नाही आहेत ते सेटनेटची तयारी करू शकतात आणि त्या जागेसाठी तत्पर होऊ शकतात, तयारी करू शकतात. मित्रांनो, पाच हजार बारा जागांची ही मोठी भरती केवळ आकडा नसून तुमच्या मेहनतीचे फळ मिळण्याची संधी आहे. जर तुम्ही सेट नेट किंवा पीएचडी पूर्ण केली असेल किंवा नसेल तर आता तयारीला लागा. शासनाने पदभरतीचा मार्ग मोकळा केलेला आहे. आता तुमची जिद्द आणि विषयावरील पकड तुम्हाला यशापर्यंत घेऊन जाऊ शकते. ही विषयावरील पकड कधी येऊ शकते? ज्यावेळेस तुम्ही चांगली तयारी कराल त्यावेळेस. त्यासाठी आम्ही आहात, आमचे वेगवेगळे चॅनल आहेत, त्यामार्फत तुम्ही चांगले मार्गदर्शन सत्र घेऊ शकता आणि चांगली तयारी करू शकता. महाराष्ट्र सहाय्यक प्राध्यापक भरती दोन हजार सव्वीस स्वप्नपूर्तीची मोठी संधी. महाराष्ट्र शासनाने राज्यातील शासकीय अनुदानित महाविद्यालयामध्ये पाच हजार बारा सहाय्यक प्राध्यापक पदाच्या भरतीला अधिकृत मान्यता दिली आहे. ही पदभरती एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस च्या विद्यार्थी संख्येवर आधारित कार्यानुभवानुसार केली जाणार आहे. त्यामुळे अनेक पात्र उमेदवारांना नोकरीची संधी मिळू शकते. आता संधी कशी मिळू शकते? राष्ट्रीय शिक्षा नीती एन ई पी रोजगारच्या संधी, एन ई पीच्या आधारावर काही जागा भरल्या जाऊ शकतात. नवी नियमावली जी आलेली आहे राष्ट्रीय शिक्षा नीती, याच्यावर भरल्या जाऊ शकतात. अंमलबजावणी त्याची केली जा, जात आहे. प्रभावीपणे करण्यासाठी या जागा भरल्या जात आहेत. शिक्षण क्षेत्रात होणारे बदल विद्यार्थ्यांसाठी नवीन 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 संशोधनाच्या अध्ययनाच्या संधी घेऊन येत आहेत.
आता हे नॅक विषयी जे विशेष माहिती आहे की फक्त संस्था चालका संदर्भामधली आहे वास्तविक रूपामध्ये, की ही जागा अनुदानित असतील, बिना अनुदानित असतील, ज्यांचं नॅक नसल झालेलं असेल त्यांच्यासाठी ह्या जागा असतील किंवा नसतील. शासनाने स्पष्ट केले आहे की ज्या महाविद्यालयामध्ये नॅक मूल्यांकन कमी आहे त्यांना सुधारणेसाठी तीन वर्षाचा कालावधी सवलती काळ दिलेला आहे, ग्रेस पिरियड दिलेला आहे. याचाच अर्थ की आगामी काळात महाविद्यालयाच्या शैक्षणिक दर्जा सुधारणावर आणि दर्जेदार प्राध्यापक नियुक्तीवर सरकारचा भर आहे. सरकारने, महाराष्ट्र गव्हर्नमेंटने असा बी निर्णय घेतला पाहिजे की गव्हर्नमेंट एमपीएससी द्वारा जसे ज्युनियर असेल, माध्यमिक असेल, प्राथमिक असेल, वेगवेगळ्या एक्झाम घेऊन त्यांची भरती केली जाऊ शकते. तर एमपीएससीची आता जाहिरात आलेली आहे एकशे चौदा एकशे पंधरा असिस्टंट प्रोफेसरच्या खूप काही जागा आहेत. तर तशाच ह्या जागा जर भरल्या तर किती चांगलं होऊ शकतं. गरीबातल्या गरीब श्री परिश्रमी अशा विद्यार्थ्यांना नोकरी लागू शकते, फ्रीमध्ये नोकरी लागू शकते, ज्यांनी पूर्ण पूर्णतः आपलं समर्पण सेट नेट करण्यासाठी दिलेलं आहे. एवढं करून सुद्धा आपण पैसे मोजण्याचा प्रयत्न करत असाल, याचा अर्थ की तुम्हाला शिक्षण क्षेत्रामध्ये किती भ्रष्टाचार वाढत चाललेला आहे. ह्या गोष्टी तुम्ही मी आपण सर्वांनी मिळून महाराष्ट्र गव्हर्नमेंटनी ही अशी भरती करावी असा आपण विचार करूया आणि अपेक्षा शंभर टक्के करूया. होऊ शकतं, सांगता येत नाही, काय बी करू शकतं, करू काय बी होण्या होण्यासाठी प्रवृत्त करू शकता. पारदर्शक आणि कालबद्ध प्रक्रिया. ही संपूर्ण भरती प्रक्रिया विहित काल मर्यादा आणि पारदर्शक पद्धतीने राबवण्यासाठी जबाबदारी उच्च शिक्षण संचालकावर सोपवण्यात आलेली आहे. आता ही भरती जी केली जाऊ शकते युजीसी च्या मानकानुसार पा-, पात्रतेनुसार ही निवड केली जाणार आहे. अभ्यासू आणि कष्टाळू विद्यार्थ्यांसाठी हा सुवर्ण काळ असू शकतो. आता हे युजीसीचे मानके आणि नियुक्तीचे निकष काय आहेत हे थोडक्यात पाहूया. पात्र उमेदवारांनी ची निवड पदभरती प्रक्रिया केवळ विद्यापीठ अनुदान आयोगाने युजीसी विहित केलेल्या निकषाचे आणि शिक्षकीय पदासाठी आणि प्राध्यापक पदासाठी निश्चित केलेल्या पात्रतेचे पालन करूनच राबवली जाईल. पारदर्शक प्रक्रिया अर्हता प्राप्त उमेदवारांमधूनच ही भरती पूर्णपणे पारदर्शकपणे राबवण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. यानी की क्वालिफाईड जे आहेत त्यांनाच घेतलं जाईल, अनक्वालिफाईडला नाही घेतलं जाईल. मार्गदर्शक सूचनेचे पालन, युजीसीने वेगवेगळे दिलेले मार्गदर्शक सूचनेचे निकष जे आहेत, सूचना जे आहेत त्याचे पालन करणे हे बंधनकारक आहे. आधी नॅक विषयी अनिवार्य पदभरतीचा उल्लेख या, या जागी केलेला आहे. ठीक आहे. आता थोडंसं आपण दुसऱ्या विषयाविषयी विचार, विचार करूया की पदभरती प्रक्रिया कार्यान्वयन पद्धतीनुसार आणि कोणत्याही अनियमिततेशिवाय पार पाडण्याची संधी या संपूर्ण जबाबदारी उच्च संचालन शिक्षण पुणे आणि विभागीय संचा-, सहसंचालक यांची असेल. आता भरतीसाठी सुधारित आणि पारदर्शक कार्यपद्धती कोणची आहे, कशी केली जाऊ शकते भरती, जाणून घेऊया.
दिनांक अकरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीसच्या शासन निर्णयानुसार राज्यातील सार्वजनिक विद्यापीठामधील अभ्यासक्रमाच्या सहाय्यक प्राध्यापक, सहयोगी प्राध्यापक आणि प्राध्यापक भरतीची सुधारित आणि पारदर्शक कार्यपद्धती यानी की निवड कशी केली जाऊ शकते ही खालील प्रमाणे सोप्या भाषेत सांगण्याचा प्रयत्न करतोय. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटतंय, काय त्याच्यामध्ये बदल करायला पाहिजे, तुमचे पदभरती ही एमपीएससी द्वारे केलीच पाहिजे नाही केली पाहिजे, तुमचे काय विचार आहेत ते तुम्ही कॉमेंट्समध्ये लिहू शकता. ही निवडीचे मुख्य निकष आणि गुणदान कसे, निवड प्रक्रिया अधिक वस्तुनिष्ठ करण्यासाठी एकूण शंभर गुणांचे विभाजन तीन प्रमुख भागात करण्यात आलेले आहे. याचा अर्थ की आता जी भरती होणार आहे पाच हजार बारा जागेंची, ह्या निकषावर ह्या आधारितच होणार आहे. शैक्षणिक आणि संशोधन अर्हता, शिक्षणामधील महत्व आणि संशोधन तुम्ही काय केलेलं आहे याविषयी अकॅडमिक अँड रिसर्च जे आहे त्यासाठी त्यांनी साठ टक्के भार दिलेला आहे, गुण दिलेले आहेत. अध्यापन कौशल्य आणि चाचणी यानी की तुमचं टीचिंग है ना, स्किल असेसमेंट जे आहे याच्यावर वीस टक्के गुण तयार केलेले आहेत आणि मुलाखत पददर्शन जे आहे त्याच्यावर वीस टक्के यानी की साठ आणि चाळीस टोटल शंभर टक्के अशी निवड करण्यात येणार आहे. ही कशी शैक्षणिक आणि संशोधन अर्हतेमध्ये साठ कसे, सविस्तर आपण त्याची विभागणी करूया आणि समजून घेऊया. उमेदवारांच्या पदवी यानी की उमेदवार जो आहे त्याची पदवी, पदव्युत्तर, युजी पीजी आणि इतर पात्रता परीक्षेच्या गुणांचे मूल्यांकन विद्यापीठाच्या रँकिंगनुसार रँकिंगनुसार केले जाऊ शकते ना, फॅक्टर लावून केले जाऊ शकते. त्यांची नियमावली जी दिलेली आहे त्यानुसार ठरवलं जाईल. कसे, सहाय्यक प्राध्यापक पदासाठी शैक्षणिक रेकॉर्ड जसे शेहेचाळीस गुण आहेत, यात पदवी, पदव्युत्तर, एम फिल, पीएचडी गुणांचा समावेश आहे, जसं पंचावन्न टक्के गुण आहेत. पात्रता परीक्षा पाच गुण कसे है ना, नेट जे आर एफ असेल त्याला पाच गुण दिले जातील, फक्त नेट असेल त्याला चार गुण आणि महाराष्ट्र शासनाचे सेट असेल तर त्याला तीन गुण. अध्यापन अनुभव यानी की एक्सपिरियन्स किती आहे, वास्तविक रूपे रूपामध्ये तुमच्याकडे एक्सपिरियन्स मध्ये त्याचं अप्रुव्हल आहे का हे पण पाहिलं जाईल, सर्व्हिस काउंट होऊ शकते का हे पण पाहिलं जाईल. त्याला सहा गुण आहेत, प्रति वर्ष एकूण गुण सहा, एक गुण है ना, वर्ष एक गुण, सहा गुण त्याच्यामध्ये दिलेले आहेत. तुम्ही सहा वर्ष केला तर सहा सहा, पाच वर्ष असेल तर पाच, चार वर्ष केलं असेल तर पाच, वर्ष वाईज एक एक गुण दिला जाईल. संशोधन कौशल्य, संशोधनामध्ये रिसर्च मध्ये तुम्ही काय केलेलं आहे का, वेगवेगळे शोधपत्रिका आहेत का, त्याचे आठ गुण आहेत, पुस्तके आहेत का तुमचे, आणि पेटंटसाठी गुण दिलेले जातील. आणि की वेगवेगळे पेटंट म्हणजे वेगवेगळ्या पत्रिकामध्ये वेगवेगळे आर्टिकल तुमचे राष्ट्रीय स्तरावर आंतरराष्ट्रीय स्तरावर छापलेले आहेत का, ते कसे आहेत याचा भी उल्लेख तिथं केला जाईल. अध्यापन कौशल्य आणि चाचणी यासाठी वीस गुण आहेत, ती कुठल्या पद्धतीची असते. निवड समितीसमोर उमेदवाराला प्रत्यक्ष अध्ययन मॉक टीचिंग दाखवावे लागेल. यात खालील बाबी तपासल्या जातील. उदाहरणार्थ सांगायचं म्हणजे तर तुम्हाला डेमो द्यावा लागेल. होऊ शकतं की डेमो बी घेतला जाऊ शकतो. कुठल्या एक विषयावर तुम्हाला तयारीसाठी वेळ दिला जाईल, एक घंट्याचा वेळ दिला जाईल. तुमचं टीचिंग करण्याची पद्धत कशी आहे, ती विद्यार्थ्यापर्यंत पोहोचू शकते का, पोहोचू शकते ते तुमची भाषा कशी आहे, या सगळ्या गोष्टी पाहिल्या जातील. आधुनिक अध्यापन साधनांचा I C T वापर आणि भाषा प्रावीण्य, विषयाची सखोलता आणि मांडणीची प्रभावीता, वर्तणूक आणि नीतिमत्ता. मुलाखत प्रक्रिया वीस गुणासाठी. मुलाखतीमध्ये खालील मुद्द्यावर भर दिला जाईल. विषयाचे सखोल ज्ञान आणि क्षेत्रातील अद्ययावत घडामोडी, तार्किक विचार आणि समस्या निवारण, भविष्यातील अध्यापन आणि संशोधनाचे नियोजन, राष्ट्रीय शिक्षा नीती एन ई पी बाबतचे ज्ञान. महत्वाचे वैशिष्ट्य म्हणजे पारदर्शकता. व्हिडिओ रेकॉर्डिंग, निवड समिती संपूर्ण कामकाजाचे ऑडिओ व्हिडिओ रेकॉर्डिंग करणे बंधनकारक राहील, हे लक्षात ठेवा. याचा अर्थ की यामध्ये पारदर्शकता थोडीफार तर दिसून येईल. गुण प्रसिद्धी, उमेदवारांना मिळालेले गुण विद्यापीठाच्या संकेतस्थळावर किंवा सार्वजनिकरित्या प्रसिद्ध केले जातील. किमान पात्रता, निवडीची निवड निवडण्यासाठी पात्र ठरण्यासाठी उमेदवाराला एकूण सरासरी पन्नास टक्के गुण मिळणे आवश्यक आहे. जेवढे आपण गुण शंभर पैकी मांडले त्याच्यामध्ये पन्नास टक्के गुण मिळणे हे आवश्यक आहे, है ना. मेरिट लिस्ट, शैक्षणिक अर्हता, अध्यापन कौशल्य आणि मुलाखत या तिन्हीच्या एकत्रित गुणासह गुणवत्ता यादी तयार केली जाईल आणि की मेरिट लिस्ट लावली जाईल. आता हे सगळं आपण पाहिलेलं आहे. यासाठी तुम्हाला तुमच्या स्वप्नांच्या पूर्तता आणि हिंदी साहित्य दीप सोबत स्पर्धा मोठी आहे. तुम्ही एकटी नाहीयेत, खूप विद्यार्थी क्वालिफाईड आहेत, हे लक्षात ठेवा. त्याच्यामध्ये तुम्हाला तुमचं अस्तित्व निर्माण करायचं आहे. याचा अर्थ की मी तुम्हाला दोन गोष्टी शंभर टक्के सांगेल, आता नाही तर कधी नाही, अभी नहीं तो कभी नहीं. दोन ओळी अशा पण आहेत जे हिंदीमध्ये खूप प्रसिद्ध आहेत. जहां आप पहुंचे छलांग लगाकर वहां मैं भी पहुंचा मगर धीरे धीरे. याचा अर्थ असा होतो की तुम्हाला दुसऱ्यांना पाठीमागं सावरून स्वतःला सावरून जे आहे उभा टाकायचं आहे. त्यासाठी तुम्हाला जे आहे हिंदी साहित्य दीप सोबत यावं लागेल. घाबरू नका. हिंदी साहित्य दीप घेऊन आला आहे एमपीएससी यानी की ॲडव्हर्टाइजमेंट जी सध्या जाहिरात आलेली आहे एकशे चौदा आणि एकशे पंधरा, आणि जे सेट नेट करणारे आणि करू इच्छित असणारे यांच्यासाठी विशेष कोर्स उपलब्ध करून देत आहे. पेपर क्रमांक एक आणि पेपर क्रमांक दोन थोडक्यात मी माहिती सांगेल, थोडं लक्ष राहू द्या, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, मी पुढे अजून बऱ्याच काही गोष्टी सांगणार आहे. कोर्सची वैशिष्ट्ये काय आहेत? संपूर्ण अभ्यासक्रम हिंदी भाषा व साहित्याच्या सर्व युनिट सखोल मार्गदर्शन दिलं जाईल, यानी की विषय हिंदी, मराठी, इंग्रजी, पहिला पेपर आणि दुसरा पेपर या तिन्ही तिन्ही चारही पेपरनुसार तुम्ही मला कॉन्टॅक्ट करू शकता. माझा इथे नंबर लिहिलेला आहे, खाली नंबर तुम्हाला दिसत आहे, त्याच्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. डिजिटल नोट्स यानी की पीडीएफ नोट्स दिले जातील, सोप्या भाषेत दिले दिले जातील, त्याची पीडीएफ दिली जातील.
टोटल प्रश्न जे आहेत तीन साडेतीन हजार प्रश्न दिले जातील तुम्हाला, है ना. दहा टेस्ट सिरीज दिल्या जातील. एमपीएससी मध्ये असाल तुम्ही एकशे चौदा एकशे पंधरा मध्ये, त्याचे पण तुम्हाला नोट्स दिले जातील, टेस्ट सिरीज दिल्या जातील. एका टेस्ट सिरीज मध्ये एक शंभर प्रश्न आहे तर अकरा टेस्ट सिरीज, याचा अर्थ की अकराशे प्रश्न वेगळे तुम्हाला दिले जातील. लाईव्ह रेकॉर्डिंग लेक्चर आहेत, तुमच्याकडे वेळेनुसार कधी तुम्ही पाहू शकता. सराव परीक्षा नवीन पॅटर्ननुसार आधारित टेस्ट सिरीज आणि प्रश्न विश्लेषण दिले जाईल. संडे स्पेशल सेशन पण घेतले घेतलं जाईल. दर रविवारी शंका निवारण यासाठी रणनीती पण ठरवलं जाईल. यासाठी पाच हजार पाच पाच हजार बारा जागापैकी एक जागा तुमची निश्चित करा आणि जिद्द तुमची आणि आमचे मार्गदर्शन राहील. मार्गदर्शन कोणाचं राहील? आमचं राहील. लक्षात ठेवा, ही वेळ तुमच्यासाठी खूप महत्वाची आहे. अपेक्षा आहे तुम्ही हिंदी साहित्य दीप या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब केला असेल. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे पण तुम्ही कॉमेंट्समध्ये सांगू शकता आणि माझ्यासोबत जोडू शकता. खूप खूप आभार. असेच व्हिडिओ मी समोर घेऊन येत राहील. वेगवेगळ्या ठिकाणच्या पदभरती जाहिरातीविषयी मी माझ्या युट्यूब चॅनलवर व्हिडिओ टाकत असतो. तुम्ही या चॅनलला आपल्या मित्रांसोबत पण शेअर करा. कुठं ना कुठं काही ना काही गोष्टीविषयी कुठल्या ना कुठल्या माध्यमातून तुमच्या मित्रांना पण फायदा होऊ शकतो. ज्ञान दिल्याने वाढत असते, घटत नसते, हे लक्षात ठेवा. अभी नहीं तो कभी नहीं ना, करत करत अभ्यास जडमती सुजान होय, ये बात याद रखिएगा. बहुत बहुत खूप खूप धन्यवाद, बहुत बहुत आभार.